हा आपला पा- पार्ट सहावा आहे. तर सहाव्या पार्टमध्ये आपण जे मागे अ, कोर्टात जे लोअर कोर्ट असतं, त्यानंतर अ, तिथे अ, काय जजमेंट झाल्यानंतर ते पुढे येतं. ते म्हणजे सत्र न्यायालयामध्ये केस येते ती, ज्याला आरोपीला शिक्षा दिली जाते. तर आता त्यांनी सेटअप करून दाखवलं इथे. आता बघूया आपण सेटअप कसा येतो. हे बघा, तिकडून जेव्हा अ, त्या- ती अ, वकिलाकडे केस गेल्यानंतर ती नंतर सत्र न्यायालयात येते, जिल्हा सत्र न्यायालयामध्ये येते. हे बघा, अ, नगर दिवाणी सत्र न्यायालय. त्यानंतर इथे त्याच्यावरती त्याचा आरोप अ, म्हणजे हे केला जातो, त्याचे एव्हिडन्स सर्व दाखवले जातात. हे बघा, असा सेटअप केलेला आहे. हे बघा, इथे आरोपी दाखवलेले आहेत. तर तो इथे गुन्हा सिद्ध होतो, म्हणजे जे ते- त्याने केलाय की नाही सिद्ध होतो. त्याचा वकील, गव्हर्नमेंटचा वकील जो कोणी असेल ना, तो इथे असा अ, इथे समोरासमोर होतात, अ, त्याने केलंय की नाही एव्हिडन्स दाखवले जातात किंवा काय. बघा, दाखवले इथे हा पूर्ण सेटअप दाखवलेला आहे. हा आपला पार्ट सेवन आहे. हे बघा, तिकडं जेव्हा डिस्कशन होतं ना, जेव्हा आपण कंप्लेंट केल्यानंतर फॉरेन्सिक लॅब नंतर तो रिपोर्ट इकडे येतात आणि इकडून मग.